महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ, पर्यावरण व वातावरणीय बदल विभाग आणि महाराष्ट्र कला संस्कृती मंच यांच्या संयुक्त विद्यमाने शासकीय विश्रामगृह पंढरपूर येथे आज कार्तिकीची वारी पंढरीच्या दारी या पर्यावरण विषयक जनजागृतीपर उपक्रमाचा समारोप सोहळा उपमुख्यमंत्री नामदार एकनाथ शिंदे, राज्याचे ग्रामविकास व पंचायत राज मंत्री तथा सोलापूरचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या माध्यमातून सुरू असलेला हा अभिनव उपक्रम मागील वर्षी यशस्वीपणे सुरू असून मंडळामार्फत 1 लाख हेक्टरवर बांबू लागवड करून पर्यावरण संवर्धन आणि समतोल राखण्याचे काम होत आहे. याचे कौतुक उपमुख्यमंत्री महोदयांनी केले. पर्यावरण रक्षणाचा संदेश. कार्तिकी वारीसाठी येणाऱ्या भाविकांना आणि जनतेला पर्यावरण शिक्षणाचे धडे देणे, पर्यावरणाबद्दल जागरूकता निर्माण करणे आणि त्याबद्दल चांगला संदेश देणे हा उद्देश या माध्यमातून साधण्यात आला. यानुसार पर्यावरणाचे रक्षण करण्याचा संदेश घरोघरी पोहोचवला गेला आहे. या समारोपाप्रसंगी रोजगार हमी मंत्री भरत गोगावले, मंत्री योगेश कदम, महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाचे अध्यक्ष सिद्धेश कदम, आमदार माजी मंत्री डॉक्टर तानाजी सावंत, आमदार समाधान आवताडे, आमदार राजू खरे, आमदार अभिजित पाटील, शिवसेना उपनेते संजय कदम, महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाचे सचिव देवेंद्र कुमार, सोलापूर जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, वारीच्या संयोजिका शैलजा खांडगे, प्रकाश खांडगे आदी मान्यवर, पर्यावरणावर प्रेम करणारे नागरिक आणि वारकरी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.